हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तुम्हाला टायटल बघून लक्षात आलंच असेल की आजची आपली पूजा कोणती आहे, आत्ता आपला कोणता पंधरवडा चालू आहे आणि ही माझ्या घरची पूजा ती कशी मी केली, माझ्या घरी आम्ही पूजा कशी करतो याचा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. तो तुम्ही कुठेही स्किप न करता नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही तुमच्या घरी पितृपंधरवड्यातली पितृदोषाची पूजा कशी केली हेही मला तुम्ही नक्की सांगा. आमच्या घरातला म्हाळ हा असतो तो म्हणजे संकष्टी दिवशी. ही अशा पद्धतीची आम्ही गावाकडं पूजा मांडतो. सकाळी पहाटे पहाटे लवकर उठून सर्व स्वयंपाक बनवतो, पोळ्यांचा गोडधोड स्वयंपाक बनवतो. स्वामी महाराज येतात. स्वामी महाराज आले की सर्व पूजा आटोपली जाते. म्हणजे स्वामी महाराज हे जे कणकेचे छोटे छोटे गोळे केले आहेत ते प्रत्येक पित्रांच्या नावाने ठेवतात. एक छोटासा बाहुलाही बनवतात, तोही ठेवतात तो. आणि अशा पद्धतीने सर्व प्रकारचं साहित्य आणून ही आमच्याकडं अशा पद्धतीने पूजा मांडली जाते. तुम्ही म्हणजे बेलपत्र लागतात, फुलं लागतात सर्व प्रकारची, काळे तीळ लागतात, आपले जे गव्हात जे असतात बघा सातू असतात ते लागतात, हळदी कुंकू लागतं, अबीर लागतो, हे अष्टगंध लागतं, गुलाल लागतो, असं काळे तीळ लागतात. असं सर्व प्रकारचं साहित्य आम्ही आदल्या दिवशीच तयारी करतो आणि आणून ठेवतो. आणि अशा पद्धतीने आम्ही सकाळ सकाळी लवकर उठून अशा पद्धतीची पूजा मांडतो. आमच्याकडं स्वामी महाराज जवळजवळ सकाळी 6:30 वाजता आले होते. स्वामी महाराज आले की ते पीठ मागून घेतात, त्यांच्या पद्धतीने ते भरपूर असे मंत्र म्हणतात आणि ही पूजा आटोपली जाते. या पूजेसाठी जे घरातले मुलं म्हणजे माझे सासरे असतात ते बसतात या पूजेसाठी. अशा पद्धतीची ही छानशी पूजा आम्ही छोटीशी करतो. ही पूजा जर आपण केली तर आपल्याला असं म्हटलं जातं की पितरांचा दोष लागत नाही. पितरांचा दोष केव्हा लागतो? ज्यावेळी आपण पितरांची पूजा करत नाही किंवा त्यांची सेवा करत नाही किंवा वर्षातनं जो काही आपल्याला म्हाळाचा दिवस दिला असेल त्या दिवशी आपण त्यांची पूजा करत नाही, आपण त्यांना गोडधोड जेवायला घालत नाही, तेव्हा आपल्याला हा दोष लागतो असं म्हटलं जातं. पितृ पंधरवड्यात पिंडदान करणं, अन्नदान करणं, लोकांना जेवायला घालणं या 15 दिवसात केलं जातं. आम्ही म्हाळा दिवशी एक जोडपं जेवायला घालतो, ते दोघंजणं येतात, जेवून जातात. अशा पद्धतीनं आमच्याकडं ही पूजा असते. आम्ही नैवेद्यासाठी छानशा जास्त पुरण घातलेल्या पोळ्या बनवतो. तळण असतं, त्या तळणामध्ये खुरवडी आपण ज्या ज्या प्रकारच्या तळण असेल ते सगळं आम्ही त्या पद्धतीचे तळतो. भेंडी करतो, गवारी करतो, भजी करतो, भात असतो, पुरणाची आमटी असती. अशा पद्धतीचे हे नैवेद्य आम्ही एक स्मशानभूमीत देतो, नदीला एक असतो, आपल्या घरात जो फोटो असेल तिथेही असतो. अशा पद्धतीची ही आमची पितरांची जो म्हाळ असतो तो आम्ही अशा पद्धतीने घालतो. तुम्हीही अशा पद्धतीचा म्हाळ घालता का आणि तुमच्याकडे कशा प्रकारची पद्धत आहे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. ज्या दिवशी आपल्या घरात म्हाळ असेल त्या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे बरं का. त्या दिवशी आपल्या घरी एकतरी व्यक्ती जेवायला आलीच पाहिजे. शहरामध्ये कसं होतं, खूपशी लोकं येत नाहीत, त्यांना वेळ नसतो. पण गावाकडं असं होत नाही. आपल्या घरी एक एक म्हटलं नाही तर आपल्याकडे 4-5 व्यक्ती जेवून जातातच जातात. जी व्यक्ती आपल्याकडे जेवायला आली असेल तिचा अगदी व्यवस्थित मानपान करणे, तिचे आल्यानंतर स्वच्छ पाय धुणे, पायाला हळदी कुंकू लावणे, त्याच्यानंतर त्यांना बसायला अगदी व्यवस्थित हतरून देणे, जेवणाचं ताट अगदी परिपूर्ण अन्नपूर्णेसारखं अगदी व्यवस्थित करणे, मनसोक्त त्यांना प्रेमाने जेवायला घालणे आणि जाताना त्यांना खूप म्हणजे दान करणे. आपल्याला जे शक्य आहे ते आपण त्यांना दान करू शकतो. दान फक्त घरातच केलं नाही तरीही चालतं. आपण ज्यावेळी आपण बाहेर कुठं तर जातो, एखाद्या मंदिरात जातो, तिथं एखादी भिकारी असतो, जी गरजू व्यक्ती असते की तिला खरंच त्या दानाची गरज आहे आणि ती आपण केलेलं दान वाया घालवणार नाही. आपण काहीही दान केलं तरी ती सदुपयोगीच त्याचं दानाचं करेल, चांगला उपयोगच करेल. अशा व्यक्तींनाच आपण दान करावे की जे आपण दान केलं आहे केल्याने त्या व्यक्तीलाही त्या गोष्टीचा फायदा होईल, अशा व्यक्तींनाच आपण दान करावे. दानामध्ये आपण काय करू शकतो? दानामध्ये आपण सगळ्यात लाभदायी म्हटलं जातं ते म्हणजे घोंगडं. घोंगडं दान केलं की खूप छान असतं असं लोकं म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिदा. शिदा म्हणजे काय म्हटलं जातं, आता बऱ्याचशाच ठिकाणी शिदा दिला जात नाही, पण आमच्या गावाकडं अजूनही शिदा दिला जातो. शिदा म्हणजे काय, ज्यावेळी आपण स्वामी येतात त्यांना आपण शिद्यामध्ये डाळ देतो, गूळ देतो, गव्हाचं पीठ देतो, पुन्हा तांदूळ देतो. अशा म्हणजे एका वेळचा त्यांचा स्वयंपाक होईल एवढ्या प्रमाणात हे दान करायचं असतं. की आपण एकदा कमी, अगदी कमी कमी जर ते केलं दिलं तर त्याचा काही फायदा होतच नाही ना. म्हणजे एका वेळचा तरी त्यांचा स्वयंपाक व्हावा अशा पद्धतीने आपण दान करावे. या पंधरवड्यात ज्यावेळी आपला म्हाळ असेल तेव्हा जर आपण दान केलं तर ते खूप लाभदायी असतं आपल्या घराला, आपल्या मुलाबाळांना, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला हे खूप लाभदायी आहे. धन्यवाद.